नमस्कार मित्रांनो, आत्ता रात्रीचे 2 वाजलेत आणि मी चाललो आहे कुलाबा मच्छी मार्केट. माझा मित्र विघ्नेश म्हात्रे याच्यासोबत चाललो आहे. मला तो अनुभव घ्यायचा होता, किती मोठं मार्केट आहे ते पाहायचं होतं, म्हणून त्याच्यासोबत चाललो आहे. बघूया कसं मार्केट आहे, कसं मार्केट भरतं. चला पाहूया ते मार्केट. तर मित्रांनो, आपली गाडी आल्यावर आता गाडीमध्ये बसलो आहे आणि आता गाडीला स्टार्टर मारून पुढचा प्रवास चालू करणार आहोत आपण. डोंबिवली टू कुलाबा हा असा आपला प्रवास असणार आहे. तुम्ही बघू शकता, रात्री शांतता अशी पसरलेली आहे डोंबिवली शहरामध्ये आणि आपण निघालो आहे. तर 1.5 ते 2 तासाच्या प्रवासानंतर आपण ह्या कुलाबा मार्केटमध्ये आता पोचलो आहे. तुम्ही बघू शकता, एवढ्या सकाळी आता 4 वाजलेत आणि ह्या 4 वाजता एवढी तुफान गर्दी आहे, मग अक्षरशः चालायलासुद्धा जागा नाही आहे अशी ही गर्दी आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे बोटी मच्छीच्या लागलेल्या आहेत. लोक मच्छी विकणारे विक्रेते आहेत, ते मच्छी घेण्यासाठी आलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही कुठलीही मच्छी बघा, सुरमई बघा, पापलेट बघा, प्रॉन्स बघा, करली बघा, त्याच्यानंतर रावस बघा, बांगडा असेल, मांदेली असेल, सगळ्या प्रकारच्या टोटल सगळ्या मच्छींची नावंसुद्धा येत नाहीत अशा ह्या सगळ्या गोष्टी इथं आपल्याला पाहायला मिळतात. बोंबीलसुद्धा आहेत आणि इथे तुम्ही बघताय तर ही इथे कोलबी, प्रत्येक म्हणजे कोलबीचं स्टॉल वेगळे आहेत. कोलबी म्हणजेच प्रॉन्स, त्यानंतर बोंबलाचे वेगळे आहेत, बांगड्याचे वेगळे आहेत. इथे मच्छी ही लिलाव केला जातो आणि त्या लिलावाप्रमाणे घेतली जाते. तुम्हाला घ्यायची असेल तर ती तर एक ट्रे असतात, ट्रे किंवा टब असतो, त्या टब भरूनच घेतली जाते. तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ते विशेष म्हणजे पाहायला मिळालं की तुम्ही आतमध्ये लिलाव करताय, मच्छी घेताय, ती नंतर घेतल्यानंतर ठेवायची कुठे? तर ही जी जागा आहे इथे तुम्ही मच्छी ठेवायची असते. इथे माणसं असतात, ते जे बर्फ वगैरे असतो ते देतात आणि मग आपला जो पाटे असते किंवा ट्रे असतो त्याच्यातून आपण मच्छी घेऊन जातो. तर इथे पहा, मावशीने कसल्या मोठ्या सुरमई लावल्याने. इकडे बघा पापलेटत, मुशी पण आहे. हे बघा कसे वाटे लावलेले आहेत बघा, केवढ्या मोठ्या सुरमई आहेत, हलवे बघा केवढे मोठे आहेत. हे सगळे मासे या मच्छी इथं आपल्याला पाहायला मिळते. टोली बघा केवढ्या मोठ्या आहेत.
हे बघा, तुम्ही जर व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल, ही बघा सुरमई एकदम फ्रेश, म्हणजे बोटीतून आल्यानंतर इथं आपल्याला फ्रेश मच्छी, जे मच्छीप्रेमी आहेत, ज्यांना मच्छी खायला आवडते, ते इथे येऊन तुम्ही डायरेक्ट किलोच्या हिशोबाने पण घेऊन जाऊ शकता किंवा इथे टोटल जो आहे हा लिलावच होतो. तुम्हाला एखादी सुरमई पाहिजे असेल तर मिळत नाही, त्यामुळे येत असं ग्रुपनी जावा आणि मच्छी घ्या, मच्छीचा आनंद लुटा. तर मित्रांनो, ह्या मार्केटमध्ये मी आलो आहे आणि खरंच एवढी वर्षे मुंबईमध्ये राहून हे पहिला अनुभव होता. आपण मच्छी मार्केटला आपल्या ज्या शहरामध्ये जे मच्छी मार्केट असतात छोटे छोटे, तिथे जाऊन काय फक्त आपण मच्छी बघतो आणि पण इथे गेल्यानंतर प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक प्रकारच्या मच्छ्या इथं पाहायला मिळतात, ज्या मी कधी पाहिल्याच नव्हत्या अशा मच्छ्या इथे पाहायला मिळतात. आणि मेन म्हणजे इथे कितीही गर्दी असू दे, पण इथे तुम्हाला कोणाशी वादविवाद किंवा कोणतीही घटना घडत नाही. प्रत्येकजण आपापलं काम करत असतं आणि आपली मच्छी कशी इथं आलेली, या बंदरावरती आलेली मच्छी आपली कशी संपेल याकडे प्रत्येकाचं लक्ष असतं. खूप मोठं असं हे मच्छी मार्केट जे आहे, मला वाटतं मुंबईमधील हे प्रसिद्ध असं मच्छी मार्केट कुलाबाचं आहे आणि खूप गर्दी आणि खूप प्रमाणात इथे बोटी लागतात. हे बंदर जे आहे कुलाबा बंदर, इथे खूप मोठ्या प्रमाणात बंदर ह्या बोटी लागलेल्या असतात आणि मोठ्या प्रमाणात मच्छी ही येत असते. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय त्या कुलाबा जो बंदर आहे त्याला ह्या लागलेल्या किती मोठ्या प्रमाणामध्ये ह्या बोटी आहेत, बघू शकता तुम्ही. अगदी प्रत्येक बोट एकामेकाला चिकटून अशी लावलेली आहे. आणि हे बघा, हे खोपे बघा किती मोठ्या प्रमाणात खोपे आहेत. या दुसऱ्या बाजूच्या बोटी आहेत आणि सकाळचे जवळपास 6:45 झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर अजून ही सुद्धा मच्छी उतरली जाते, बोटीतून मच्छी काढली जाते, किती सुंदररित्या ती फेकली जाते बघू शकता. मच्छी मार्केट कधी कधी घरामध्ये वाद झाला की लोक घरातले म्हणतात बघा काय मच्छी मार्केट भरलं आहे का, म्हणजे तो जो गोंगाट असतो ना तो इथे अनुभवायला मिळाला. अगदी कोणाचा कोण काय बोलतो याचा आवाज सगळ्यांचे एकत्र येतात असं हे पाहायला इथं चित्र दिसतं. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या भारतामध्ये टॅलेंटची कमी नाही. हे बघा, हे एवढे मोठे बोचके म्हणजे जे ड्रम असतात ते एकत्र कसे नेत आहेत. इकडे बघा कोलबी असं पूर्ण ढीकच्या ढीक पडला आहे. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपल्याला हे मच्छी मार्केट पाहून झाले. आता आपण परतीच्या प्रवासाला निघालो आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास थांबूया. Bye bye.